वर्धा जिल्ह्यातील माणगाव रेती घाटातून गुणवंत पाहुणे आणि शैलेश डांगरी नामक रेती माफियांद्वारे मोठ्या प्रमाणात वाळूची चोरी सातत्याने केली जात आहे. या प्रकरणावरती खाणीकर्म विभागाकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. खाणीकर्म विभागाचे अधिकारी श्रीकांत शेळके यांच्याशी थेट संवाद साधला असता त्यांनी यावरती योग्य कारवाई करण्याचे आश्वासन दिले. आमचे प्रतिनिधी निलेश यांनी या संदर्भात अधिक माहिती घेतली आहे, पाहूयात.
गेल्या मागील वर्षापासून रेती घाट लिलाव वर्धा जिल्ह्यात झालेला नाही. मात्र जे रेती चोर चोरटे आहेत, वाळू माफिया आहे, यांचा धुमाकूळ मात्र सातत्याने आपल्याला पाहायला मिळते आहे. या जिल्ह्याचे खनिकर्म अधिकारी जे आहे ते कर्तव्यदक्ष आहेत. त्यांनी अनेक कारवाया वाळू माफियांवर केल्या आहे. मात्र ते जुमानत नसल्याने आता त्यांच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या आहे. माणगाव रेती घाटातून सर दिवसाढवळ्या पहाटेच्या सुमारास, रात्रीच्या सुमारास जेसीबीच्या साहाय्याने वाळू माफी मोठ्या प्रमाणात वाळूचा उपसा करत आहे. आपण काय कारवाई करणार?
अ, ज्या काही आपल्याला आता अ, संबंधितांबद्दल तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, तर त्या काही पुरावेसुद्धा प्राप्त झालेले आहेत. तर अ, आपण अ, नियमानुसार ई टी एस मोजणी करून अ, जर ते संबंधित अ, आपल्याला त्याच्यामध्ये दोषी आढळले तर आपण नियमानुसार कार्यवाही त्यांच्यावरती करू.
थेट खूप दिवसांपासून त्या ठिकाणची जे वाळू आहे ते वर्ध्याकडे येत आहे, तर आपण आता याच्याकडे थोडं जोमानं लक्ष देणार आहे का?
हो, त्यासाठी आपण अ, आताच आपले वाळू घाटाचे लिलाव होऊ घातलेले आहेत. एकोणीस ता येत्या एकोणीस नोव्हेंबरला आपल्या जिल्ह्याचे अ, लिलाव होणार आहेत आणि आपण काही तुकड्या बनवलेल्या आहेत, पथक बनवलेले आहेत आणि दोन्ही संयुक्त महसूल विभाग आणि पोलीस अ, यंत्रणा यांच्या संयुक्त अ, कार्यवाही आपण करणार आहोत.
नक्कीच जे काही माणगाव या ठिकाणून जे वाळू माफी सर्रास वाळू चोरी करते आहेत त्यामध्ये मात्र शैलेश डांगरी हे नाव खूप लोकांच्या याच्यातून आणि तक्रारीत देखील प्राप्त झालेलं आहे. आमच्याकडे देखील तक्रारी आल्या आहे आणि गुणवंत पाहुणे हे जेसीबीच्या साहाय्याने चार ट्रॅक्टरद्वारे माल मालाचा उपसा मोठ्या प्रमाणात करत असून त्यांची वाळू वर्ध्याकडे रात्रीच्या आणि मध्यरात्रीच्या सुमारास वाहतुकीस पाहावयास मिळते आहे. आत्ता आपण बोलताना खनिकर्म अधिकारी श्री शेळके सर यांच्याशी बातचीत केली. त्यांनी सांगितलं की आम्ही थेट कारवाई आणि दंडात्मक कारवाई ईटीएस मोजणी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणार आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.